नमस्कार मित्रांनो, शेती म्हणजे केवळ उत्पादनाचं साधन नाही, ती आपल्या मातीशी, मेहनतीशी आणि आयुष्याशी जोडलेली एक शान आहे. आज आपण जाणून घेणार आहोत एका अशा पिकाविषयी ज्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी आपलं जीवन बदलून टाकलं, आणि ते म्हणजे भेंडी. हो, आपलीच हिरवी ताजी भेंडी. मित्रांनो, तुम्ही म्हणाल भेंडीच फक्त का? तर मित्रांनो, तुम्हाला भेंडीची संपूर्ण माहिती सांगणार आहे मी. भेंडी हे एक जलद परतावा देणारं पीक आहे. तिची मागणी बाजारात नेहमी असते, कारण ती पोषणमूल्यांनी भरलेली आहे. रोजच्या जेवणात भेंडी हवीच हवी. मग ती भाजीचा ठेला असो, हॉटेल असो किंवा आपल्या घरची स्वयंपाकघर असो. शिवाय भेंडी लागवड केल्यावर अवघ्या चाळीस ते पन्नास दिवसात तोडणीला सुरुवात करता येते. आणि हा लागवड कशी करावी, संपूर्ण माहिती. भेंडी लागवडीसाठी हलकी ते मध्यम जमीन योग्य असते. एप्रिल मे महिन्यात भेंडीची उन्हाळी लागवड करायची असेल तर, जर खरीप हवी असेल जर जूनमध्ये लागवड योग्य. सामान्य अंतर तीस सेंटीमीटर ओळीत व पंधरा सेंटीमीटर अंतरावर बी टाकावं. पाणी, खत आणि कीटकनाशकाची योग्य निगा राखली तर उत्पन्न दुप्पट. मेहनत पण फळ गोड. सुरुवातीला काम जास्त वाटते, पण भेंडी रोज तोडावी लागते आणि रोज विक्रीचा पैसा हातात येतो. एका एकरात पन्नास साठ क्विंटल भेंडी सहज मिळू शकते. एका शेतकऱ्याने फक्त दोन एकरात तीन लाखाचं उत्पन्न मिळवलं आणि तो आज अनेक लोकांना मार्गदर्शन करतोय. मित्रांनो, भेंडी ही केवळ एक भाजी नाही, ती शेतकऱ्याच्या मेहनतीचा साक्षात नमुना आहे. जर तुम्ही ठरवलं, मेहनत केली, योग्य मार्ग घेतला तर कोणतेही पीक तुम्हाला यश देतं. शेतीला नवा दृष्टिकोन द्या, योग्य प्रयोग करा, शिका आणि पुढे जा, कारण शेती ही स्मार्ट बनवणं आपल्याच हाती आहे. तर मित्रांनो, उभारा आपल्या शेतीचा नवा आत्मा. भेंडीच्या हिरव्या रेषेतून यशाचा हिरवा झेंडा फडकवा. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र. स्मार्ट शेतीबद्दल माहिती मिळवण्यासाठी ह्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि सगळ्या व्हिडिओला लाईक करा. जय महाराष्ट्र.